हाय, नमस्कार सर्वांना. Vidya Ranpise चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. आज लई कंटाळा आला. मुलांना सुट्टी असली की असाच कंटाळा येतो कामाचा. आज स्वयंपाक करायला लागले. सकाळी झाला एकदा, आता परत एकदा चहा नाश्ता झाला मुलांचे. आता दुपारच्याला स्वयंपाक करायला लागले मी. आज केली मी मेथीची भाजी. फोन बघत बघत भाजी करपून गेली. भाजी करपायला लागली फोन बघायच्या नादात. आणि लाईव्हला गेले होते एक जणाच्या, तोपर्यंत भाजी करत. आता मी ज्वारीच्या भाकरी करणार आहे. आता काय, आज डाळ भात करायचं, मला खूप कंटाळा आला. सकाळी केस धुतले, सुकवले, केससुद्धा केले नाही, अशीच फोन बघत बसली. चला म्हणलं एक व्हिडिओ काढा. आता मुलांना भूक लागल. नाश्ता तर केला आहे मुलांनी सकाळी. आता मेथीची भाजी केली मी. आता भाकरी करते. डाळ भात मी करणार नाही, संध्याकाळी करणार आहे. लई कंटाळा आले डाळ भात करायचं. संध्याकाळी डाळ भात, भजी, भाजी, चपाती सगळंच. दिसते का मी? या मग भाकरी करायला. भाकरी करते बघा, झाली भाकरी. थोडीशी करपली, फुगली होती म्हणून ठेवली, थोडीशी करपली. कोणाकोणाला आवडतं ज्वारीच्या भाकरी? शहरातले लोक नाहीत खात नाही ज्वारीच्या भाकरी. आपल्या खेड्याच्या लोकांना आवडते की नाही? शहरातल्या नाही चपाती, पाव, बर्गर, काय काय, पिझ्झा, सँडविच. आपल्या लोकांना ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती बी खात नाही आपल्याकडे, मक्याच्या भाकरी आहे की नाही? इकडच्या लोकांना उद्या सँडविच. का भाकर कशी झाली बघा. या चहा प्यायला. सर्दी शिंक. व्हिडिओ काढते तिथं बघते. अनमोल, एवढं बघ ना. ए, व्हिडिओ काढते ते बारक पोरं. व्हिडिओ काढते ते बारक काय बसलाय बाहेर. व्हिडिओ काढते तेव्हा ते बारकं बसले आणि विचारते, काय करता? पोरं व्हिडिओ काढायला लागले, हळूच बघायला आजूबाजूचे. चहा प्यायला.
आज काळा चहा. ही आली मॅडम. भजे करायचे आज भजे. कोथमीर संपली होती भज्यांना, आणली होती रात्री, संपली. या मग पटापट भजे खायला.
उठ ना यार, तू झोप.